आज आहे ना हरतालिकेच्या आदल्या दिवशी एक विशेष कामासाठी, खूप महत्त्वाचं काम होतं ते, त्या कामासाठी आलो आहे आम्ही भगवती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये, जे लोणीपासनं पुढे निर्मळ पिंपरी रोडला आहे बघा, कांदळ विनोद कांदळकर यांचं. तर अशा प प्रकारे आपण त्यांच्या फर्निचरच्या दुकानामध्ये आलो होतो एका खास वस्तूची खरेदी करण्यासाठी. आणि ती वस्तूचं मोल नाही आहे, सगळ्या गोष्टींपेक्षा ती अनमोल अशी वस्तू आहे. तर दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी सांगते, इथे असंख्य प्रकारचे हे मिळतात आपल्याला फर्निचर्स, बेड, शोकेश आणि ऑल ऑल खुर्च्यांपासून, मिक्सरपासून, सोफा, डायनिंग टेबल, इतक्या प्रकारच्या व्हरायट्या, असंख्य प्रकारचे कलर, डिझाईन्स आपल्याला कांदळकरांकडे बघायला मिळतात. त्यामध्ये स्टडी टेबल आहे, त्यामध्ये देव्हारे आहेत, पुन्हा अगदी कॅसरोल म्हणजे चपातीचं जे भांडं आहे ना ते सुद्धा त्यांच्याकडे मिळतं. इतक्या सगळ्या आणि अगदी रिझनेबल याच्यामध्ये मिळतात. तर आपण घ्यायला आलो होतो देवासाठी मंदिर. बऱ्याच दिवसापासून देव असे ट्रॉलीवर उघडे ठेवले होते. तर खूप जणांनी मला सांगितलं की असं ट्रॉलीवर उघडे ठेवू नका देव. त्यामुळे मग आज चांगला मुहूर्त बघून म्हटलं उद्या हरतालिका आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी आणि सोमवार पण आहे, तर असा मुहूर्त बघून आलो होतो आपण मंदिर घेण्यासाठी. तर इतकं सुंदर आणि आकर्षक मंदिर आहे, ज्यामध्ये दोन समयांचे डिझाईन आहेत, दिवा आहे, शुभ लाभ लिहिलेला आहे आणि आतमध्ये लायटिंग आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कलर लायटिंग आहेत. असं मंदिर मी बघण्यासाठी आले होते. तर फ्रीज, वॉशिंग मशीन, बऱ्याचशा वस्तू तुम्हाला इथे, स्टडी टेबल मुलांसाठी. आणि हे बघा ना किती छान आहे, किती अँटिक आहे, मला खूप आवडलं. तर ते बोलले तुम्ही फ्रूट्स वगैरे त्यासाठी हे घेऊ शकता स्टँड. तर असे अँटिक पीस आहे ना मला फार आवडतात घ्यायला, बघायला. नितीन लगेच मला नाही, चल चल चल, ऑलरेडी घरामध्ये इतका पसारा आहे, इतकं सामान आहे, चल आता काय घेऊ नको वाढीव. आणि आलो होतो हे मंदिर बघण्यासाठी, म्हणजे मंदिर बघण्यासाठी, पण मी हे मंदिर चॉईस केलं. दरवाजा आहे, मध्ये एक ड्रॉवर आहे, खाली कपाट आहे. तर असं सगळं देवाचं साहित्य वगैरे सगळं असं व्यवस्थित राहतं आणि चांगलं असतं. देवाला दरवाजा वगैरे असं असलं की शिवता शिवत वगैरे असं काही असलं की काही प्रॉब्लेम राहत नाही. अशा प्रकारे सुंदर असं हे देव्हारा टाईप मंदिर मी घेतलं. आता याची काही किंमत तुम्हाला सांगणार नाही बरं का, कारण ते सांगितलं ना तर मग देवाचा जगजाहीर हे होतं. आणि मंदिर घरी आलं, गुलाब पाण्याने वगैरे धुवून घेतलं, पुसून घेतलं, यथासांग अशी छान पद्धतीने देवांची स्थापना नवीन घरामध्ये केली. आणि बघू शकता. आणि मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे बरं का, तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघता, कमेंट्स करत नाही, लाईक करत नाही, फॉलो पण नक्की करा. असे नवनवीन छान डेली व्ह्यूज, डेली व्हिडिओज बघण्यासाठी नक्की फॉलो करून घ्या. आणि मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा की हे मंदिर कसं वाटलं. तर हरतालिकेची पूजा, फळं, फुलं, वस्त्र, प पुन्हा हे सगळं खारीक खोबऱ्याचं वगैरे सगळं घेऊन आले होते छान पद्धतीने, ते पण घेऊन आले पूजा सामान. आणि सोनूचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं, मम्मी आपल्याला देव्हारा घ्यायचा, मंदिर घ्यायचं. म्हटलं ठीक आहे, कारण सोनू आमचा खूप देवावर जीव आहे त्याचा. हे ड्रॉवर असा आतमध्ये जातो, ते बाहेर ओढून आपण त्याच्यावर अगरबत्ती दिवा लावू शकतो. मधल्या सगळ्या याच्यामध्ये कापूर, धूप, हळदी कुंकू जे काय आपलं देवाचं साहित्य आहे ते पण ठेवू शकतो. आणि दरवाजाही आहे, आतमध्ये रंगीबिरंगी लाईटही आहेत, एल ई डी, निळा पिवळा असा. आणि एकदा कसं वाटलं मंदिर मला नक्की कमेंट्स करून सांगा. ज्यांना ज्यांना व्हिडिओ बघायला आवडतात त्यांनी नक्की कमेंट्स करत जा. आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घ्या, पेजला फॉलो करा. आणि आज माझं घर इतकं प्रसन्न वाटतंय की असं वाटतं माझीच नजर माझ्या घराला लागेल, इतकं सुंदर दिसत होतं ना. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.